नमस्कार सर्व पोलीस भरती करणाऱ्या आणि vanrakahak bharti करणाऱ्या विद्यार्थ्यांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही आता cp mumbai चा पेपर दिला असेल तर तुम्ही त्याच्या कट ऑफची वाट बघत असाल तर शंभर टक्के हा कट ऑफ जो असणार आहे तो याच प्रकारचा असणार आहे, जेणेकरून तुम्हाला आता हे समजणार आहे की तुम्ही या मेरिटमध्ये बसणार आहात की नाही बसणार आहात. त्यामुळे व्हिडिओ कुठल्याही प्रकारे स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा, त्यानंतरच तुम्हाला माहिती समजणार आहे. मित्रांनो, तुम्ही ही माहिती बघू शकता. मागच्या वर्षीचा मित्रांनो हा कट ऑफ आहे. मागच्या वर्षीचा कट ऑफमध्ये मित्रांनो फिजिकलचे जे मार्क्स होते ते कमी लागलेले होते. म्हणजेच आपण बघू शकता की एस सीचा जो कट ऑफ होता तो चौतीसचा लागलेला होता, एस टीचा चौतीसचा होता, व्ही जे एचा अडतीस, एन टी बीचा छत्तीस, एन टी सीचा अडतीस, एन टी डीचा अडतीस, एच बीचा चौतीस असा मित्रांनो जो कट ऑफ होता तो लागलेला होता. सीचा चाळीसचा लागलेला होता. त्यानंतर मित्रांनो आपल्याला यावर्षी म्हणजे यावर्षी जरी मित्रांनो जे फॉर्म होते ते कमी प्रमाणात भरण्यात आले. म्हणजे मागच्या वर्षी काय झालं होतं की डबल फॉर्म हे भरण्यात आलेले होते, त्यामुळे विद्यार्थ्यांची संख्या ही वाढलेली होती, जेणेकरून जे फॉर्म होते ते जास्त प्रमाणात आले आणि त्यामुळे मेरिट हे जास्त लागलं. तर यावर्षी असे सांगण्यात येत होते की आता जे डबल फॉर्म आहे ते तर बंद झालेले आहे, त्यामुळे जो कट ऑफ असणार आहे फिजिकलचा तो कमी लागणार आहे. परंतु आपल्याला तसं बघायला मिळालेलं नाही आहे. परीक्षेला जास्त वेळ भेटल्यामुळे आता जे विद्यार्थ्यांचा कट ऑफ आहे तो जास्त लागलेलं होतं, म्हणजेच एस सीचं छत्तीसचं मेरिट लागलेलं होतं. जर मित्रांनो आपण बघू शकता मागच्या वर्षीचा कट ऑफ आहे हा वरचा जो कट ऑफ आहे त्यामध्ये किती प्रमाणामध्ये वाढ झालेली आहे ते आपल्याला आता संपूर्ण माहिती यामध्ये दिसणार आहे. कारण मित्रांनो एस सीचा जो कट ऑफ आहे तो चौतीसचा इथे लागलेला आहे आणि या वर्षीचा जो आहे तो छत्तीसचा आहे. त्यानंतर एस टीचा सुद्धा छत्तीसचा लागलेला आहे. व्ही जे एचा जो कट ऑफ आहे मित्रांनो अडतीसचा लागलेला आहे. आणि मित्रांनो एस बी सीचा जो कट ऑफ होता तो सर्वात कमी होता, म्हणजे चौतीसचा जो कट ऑफ होता. या वर्षीचा जो कट ऑफ आहे मित्रांनो तो छत्तीसचा लागलेला आहे आणि ओपनचा जो कट ऑफ आहे तो एक्केचाळीसचा लागलेला आहे, जेणेकरून मित्रांनो यामध्ये आता वाढ झालेली आहे. आता तुम्ही समजू शकता की जो कट ऑफ असणार आहे म्हणजे फि-, तुमचा फिजिकलचा हा कट ऑफ तर लागला, त्यानंतर तुम्ही फायनली आता लेखीसाठी बसलेले आहात. तर फिजिकलचा कट ऑफ लागल्यानंतर आता तुम्ही लेखीसाठी पात्र झाला आहात. आणि त्यानंतर मित्रांनो आपण जो मागच्या वर्षीचा तो सध्या कट ऑफ बघणार आहोत. मित्रांनो यामध्ये जो लेखीचा कट ऑफ आहे, जो ओपनचा जो कट ऑफ आहे मित्रांनो एकशे एकवीसचा लागलेला होता आणि मित्रांनो ई डब्ल्यूचा जो कट ऑफ होता तो एकशे सोळाचा लागलेला आहे. त्यानंतर ओ बी सीचा एकशे सतरा, एस सीचा एकशे चौदा, एस टीचा एकशे नऊ, एन टी बीचा एकशे सोळा, एन टी सीचा मित्रांनो एकशे एकोणावीस आणि मित्रांनो एन टी डीचा जो होता तो सुद्धा एकशे एकोणीसच्या आसपास लागलेला होता, आपण हा बघू शकतो. आणि मित्रांनो व्ही जे एचा जो कट ऑफ होता तो एकशे अठरा आणि एस बी सीचा जो कट ऑफ होता तो एकशे पंधराचा कट ऑफ हा लागलेला होता. तर मित्रांनो आता यानुसार आपण आता जो कट ऑफ आहे तो सुद्धा बघणार आहोत, कारण मित्रांनो मागच्या वर्षीचा फिजिकलचा कट ऑफ यामध्ये मित्रांनो खूप फरक हा आपल्याला दिसायला मिळत आहे. तर मित्रांनो ओपनचा जो कट ऑफ आहे यावर्षीचा जो ओपनचा कट ऑफ असणार आहे तो मित्रांनो एकशे चोवीस प्लस असणार आहे. म्हणजे मित्रांनो एकशे एकवीसचा जो मागच्या वर्षीचा होता त्यामध्ये आता वाढ होऊन तो मित्रांनो जो कट ऑफ असणार आहे तो एकशे चोवीसचा आता लागणार आहे. जर तुम्हाला एकशे चोवीस असेल ओपनमध्ये तर फिक्स तुमचं काम आता होऊन जाणार आहे. आणि जर तुम्ही ई डब्ल्यू एसमधून फॉर्म भरलेला असाल आणि तुम्हाला जर आता एकशे दहा जरी प्लस मार्क्स असले मित्रांनो जरी तुम्हाला एकशे दहा जरी प्लस मार्क्स असले तरी तुमचं आता यामध्ये सिलेक्शन होणार आहे, कारण फिजिकलचा जो कट ऑफ आहे तो कमी लागलेला आहे. तर मित्रांनो तुम्ही जर ओ बी सीमधून फॉर्म भरलेला असेल आणि तुम्हाला एकशे अठरा प्लस मार्क्स असेल तरी मित्रांनो तुमचं सिलेक्शन आता होणार आहे. त्यासाठी तुमचा जर पेपर चांगला गेलेला असेल तर नक्कीच यामध्ये तुमचं सिलेक्शन होणार आहे. त्यानंतर मित्रांनो पुढची कॅटेगरी एस सी. एस सीचा मित्रांनो जे कट ऑफ असणार आहे ते मित्रांनो या वर्षीचा कट ऑफमध्ये थोडा वाढ झालेला आहे आणि एकशे चौदाचा जो मागचा वर्षीचा कट ऑफ होता तो आता एकशे सोळावर जाणार आहे. एकशे सोळा प्लस जर तुम्हाला जे मार्क्स आहे ते पडलेले असतील तर नक्कीच तुमचं यामध्ये सिलेक्शन होणार आहे. त्यानंतर मित्रांनो पुढची कॅटेगरी एस टी. एस टीमध्ये मित्रांनो तुम्हाला एकशे बारा प्लस जर मार्क्स असेल तर शंभर टक्के तुमचं सिलेक्शन यामध्ये होणार आहे. आणि एन टी बीचा मित्रांनो आपण पुढे कट ऑफ बघूया. एन टी बीचा मित्रांनो मागच्या वर्षी एकशे सोळाचा कट ऑफ होता, तो आता मित्रांनो एकशे सतरा प्लस जाणार आहे. तर मित्रांनो कट ऑफ हाय जाण्याचे जे कारण आहे ते मित्रांनो उशिरा होणारा पेपर, आचारसंहिता लागल्यामुळे विद्यार्थ्यांचा पेपर हा लेट झाला, त्यामुळे त्यांना अभ्यास करण्यासाठी तेवढा जो वेळ होता तो भेटलेला आहे. आणि जे विद्यार्थी आधीपासूनच हुशार होते, जे पूर्वीपासूनच जे पोलीस भरतीची तयारी करत आहे त्यांना अजून त्यांचे रिव्हिजन करण्यासाठी वेळ भेटला, त्यामुळे हा कट ऑफ जास्त गेलेला आहे. तर मित्रांनो एन टी बीचा जो कट ऑफ आहे तो एकशे सतरा प्लस गेलेला आहे. आणि मित्रांनो N T C N T C आणि एन टी डीचा जो कट ऑफ असणार आहे मित्रांनो तो एकशे एकोणावीस प्लस आता जाणार आहे. एकशे एकोणावीस प्लस जरी तुम्हाला मार्क्स असेल तरी तुमचं जे सिलेक्शन आहे ते होणार आहे. त्यानंतर मित्रांनो पुढची जी कॅटेगरी आहे ती आहे S B C. S B सीमध्ये मित्रांनो जो कट ऑफ आहे तो एकशे सोळा प्लस जाणार आहे. मित्रांनो एकशे सोळा मार्क्स जर तुम्हाला असेल तरी तुमचं यामध्ये सिलेक्शन हे होणार आहे, कारण मित्रांनो मागच्या वर्षी एकशे पंधराचं होतं, जरी तुम्हाला एकशे सोळा प्लस असेल तरी देखील तुमचं सिलेक्शन होणार आहे. मित्रांनो फिजिकलच्या कट ऑफमध्ये एस बी सीचा मागच्या वर्षीचा चौतीसचा होता, यावर्षी छत्तीस गेलेला आहे, त्यामुळे एक दोन मार्क्सचा हा फरक असू शकतो. त्यानंतर मित्रांनो जे पुढचा कट ऑफ आहे व्ही जे एचा, व्ही जे एचा मित्रांनो एकशे अठराचा जो लेखीचा कट ऑफ आहे तो असणार आहे. आणि मित्रांनो अशा प्रकारे तुमचा जो कट ऑफ हा लागणार आहे. मित्रांनो यामध्ये थोडाफार फक्त बदल होऊ शकतो, जास्त प्रमाणात यामध्ये बदल होणार नाही, कारण मित्रांनो हा जो डाटा आहे तो आपण ऑफिशियल वेबसाईटवरून घेतलेला आहे आणि त्यानुसार आपण मागच्या दोन तीन वर्षाचे जे पेपर आहे त्यांचासुद्धा कट ऑफ काढून बघितलेला आहे आणि तसा जो कट ऑफ आहे तो याचप्रमाणे लागलेला आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला कुठल्याही प्रकारे टेन्शन घेण्याचं कारण नाही. जर तुम्हाला या आपण दिलेल्या कट ऑफची माहिती आहे त्यानुसार जर तुम्हाला मार्क्स असतील तर शंभर टक्के मित्रांनो तुमचं हे सिलेक्शन होणार आहे. आणि मित्रांनो तुमचं जर यामध्ये सिलेक्शन नाही झालं तरी तुम्हाला घाबरून जाण्याचे कारण नाही, कारण मित्रांनो लवकरच आता पोलीस भरतीची जाहिरात आहे ती सुद्धा येणार आहे, त्याचा आढावासुद्धा घेण्यात आलेला आहे. त्यासोबतच वनरक्षक, vansevak या भरतींची जी माहिती आहे ती सुद्धा आपल्याला भेटलेली आहे. याच पार्श्वभूमीवरती आता राज्यामध्ये vansevak, वनरक्षक आणि मित्रांनो पोलीस भरतीची जाहिरात आहे ती येणार आहे. आणि मित्रांनो आता जे पुण्याचे जे कारागृह आहे त्याचं जे हॉल तिकीट आहे ते लवकरच येणार आहे. मित्रांनो, पंधरा जानेवारी ही त्याची तारीख सांगण्यात आलेली होती की पंधरा जानेवारीपासून त्याचं जे ग्राउंड आहे ते होणार आहे, परंतु काही कारणानं ते ग्राउंड पुढे गेलेलं आहे. मित्रांनो, आपण बघू शकतो की आता विद्यार्थ्यांचे पेपर झालेले आहे, त्यांचा कट ऑफ लागणं अजून बाकी आहे, म्हणजे त्या कारणाने त्यांचं जे ग्राउंड मित्रांनो ते पुढे गेलेलं आहे. पण आता दोन चार दिवसामध्ये त्यांचं जे हॉल तिकीट आहे त्याचीसुद्धा आपल्याला माहिती भेटणार आहे. त्यानुसार आपण त्याच्यावरती एक व्हिडिओसुद्धा बनवणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करायला विसरू नका.